नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी वसंता शाजी, थ्रिसूर येथे राहते. गेल्या 3 दिवसांपासून मला व्हर्टिगोचा भयानक त्रास होत होता व हॉस्पिटलमध्ये भरती व्हावे लागले होते. मला बरे होण्यासाठी एक आठवडा लागेल व मी एक आठवडाभर दवाखान्यातच राहावे असे डॉक्टरांनी सांगितले. हे ऐकून मी प्रचंड अस्वस्थ झाले. समृद्धीच्या आशीर्वादांसाठी आमच्या दासाजींनी विलक्कू पूजा करण्याचे ठरवले होते. ही पूजा माझ्या घरी करायची माझी इच्छा होती. मला ताबडतोब बरे करण्यासाठी मी आरोग्यप्रदाता श्री परमज्योतींना प्रार्थना केली. माझ्या प्रिय ईश्वराच्या कृपेने हॉस्पिटलमधून मला वेळेवर घरी सोडण्यात आले व काहीही समस्या न येता मी माझ्या घरी पूजेत भाग घेऊ शकले. पूजा खूप शक्तिशाली होती व श्री परमज्योती मला स्वतःच्या ताब्यात घेत असल्याचे मला कळाले. माझे लवकर बरे होणे, मला हॉस्पिटलमधून घरी सोडणे हे चमत्कारापेक्षा कमी नव्हते, कारण मला कमीत कमी 7 दिवस हॉस्पिटलमध्ये राहावे लागेल असे डॉक्टरांचे म्हणणे होते. या चमत्कारासाठी मी श्री परमज्योतींची खूप आभारी आहे. श्री परमज्योतींचा अनुग्रह व आशीर्वाद कोणत्याही परिस्थितीत सतत माझ्यासोबत आहेत हे बघून मला खूप अनुग्रहित असल्याचे वाटते व आनंद होतो. या दिव्य संरक्षणासाठी व मला अद्भुतरित्या बरे करण्यासाठी खूप धन्यवाद माझे प्रियतम श्री परमज्योती. धन्यवाद वैदीश्वर श्री परमज्योती.